जर दोन हजार सव्वीस मध्ये पावसाने महाराष्ट्राकडे पाठ फिरवली तर तो फक्त एक हवामानाचा आकडा नसेल, तर लाखो घरांमधल्या चुली, कर्जाच्या वह्या, पाण्याच्या रिकाम्या टाक्या आणि शहरातल्या वाढत्या महागाईचं कारण ठरेल. आज सोशल मीडियावर फिरणाऱ्या दुष्काळ येणार या एका वाक्यामागे नेमकं सत्य काय आहे? कोण घाबरवतंय, कोण समजवतंय आणि सामान्य माणसाच्या आयुष्यावर याचा थेट परिणाम कुठे होतो, हे समजून घेतलं नाही तर आपण अर्धवट माहितीवर निर्णय घेऊ. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं महत्वाचं आहे, कारण मध्येच सोडलं तर भीती उरेल, पण वास्तव हातातून निसटून जाईल. आज महाराष्ट्रात कुठेही नजर टाकली तरी एकच शांत पण अस्वस्थ चित्र दिसतं. शेतात उभा असलेला माणूस आकाशाकडे पाहतोय. तो ढग मोजत नाहीये, तो दिवस मोजतोय. पुढच्या हंगामात पेरणी करायची की नाही, खत घ्यायचं की थांबायचं, कर्ज काढायचं की अजून काही महिने निभावून न्यायचं, हे सगळे निर्णय त्या आकाशाशी जोडलेले आहेत. आणि अशाच वेळी अचानक सोशल मीडियावर, व्हॉट्सअप फॉरवर्ड्सवर, युट्यूबच्या थंबनेल्सवर एकच वाक्य ठळकपणे दिसू लागतं, दोन हजार सव्वीस मध्ये महाराष्ट्रात दुष्काळ पडणार. हा शब्द उच्चारला की महाराष्ट्राच्या सामूहिक स्मरणात एक जुनी जखम डोळ्यासमोर येते. एकोणीसशे बहात्तर. त्या काळातल्या कथा आजही अनेक घरांमध्ये सांगितल्या जातात. पाणी मिळवण्यासाठी मैलोनमैल चालणारी माणसं, जनावरं विकावं लागलेली कुटुंब, शेती पूर्णपणे कोलमडलेली गावं. त्यामुळे जेव्हा पुन्हा दुष्काळ हा शब्द ऐकू येतो तेव्हा तो फक्त बातमी राहत नाही, तो थेट भीती बनतो. पण भीतीला सामोरं जायचं असेल तर आधी वास्तव समजून घ्यावं लागतं, कारण दोन हजार सव्वीस बद्दलची ही चर्चा अचानक हवेतून आलेली नाही. तिचं मूळ मागच्या काही वर्षांच्या अनुभवात आहे, विशेषतः दोन हजार पंचवीस. मागील वर्षी मान्सून आला, पण सुरुवात कोरडी होती. अनेक भागात पेरण्या खोळंबल्या, शेतकरी वाट पाहत राहिले आणि मग अचानक काही दिवसात इतका पाऊस कोसळला की शेतीला फायदा होण्याआधीच नुकसान झालं. विदर्भात, मराठवाड्यात, उत्तर महाराष्ट्र अनेक ठिकाणी उगवलेली पिकं वाहून गेली. म्हणजे प्रश्न पाऊस पडला का नाही हा नव्हता, तर तो कसा आणि केव्हा पडला हा होता. याच अनुभवामुळे पुढच्या वर्षाबद्दलची भीती अधिक खोलवर बसली, कारण शेतीत निर्णय पुढे ढकलता येत नाहीत. बी बियाणं, खत, मजुरी, पाणी हे सगळं वेळेवर ठरवावं लागतं आणि अशा वेळी वेगवेगळे अंदाज, वेगवेगळी मतं समोर येऊ लागतात. इथेच एक नाव वारंवार चर्चेत येतं, पंजाबराव डख. गेली अनेक वर्ष महाराष्ट्राच्या स्थानिक हवामानाचा अभ्यास करणारे आणि थेट शेतकऱ्यांशी संवाद साधणारे डख यांनी डिसेंबर दोन हजार पंचवीस मध्ये विविध सार्वजनिक संवादांमधून स्पष्ट भूमिका मांडली आहे.
त्यांच्या म्हणण्यानुसार दोन हजार सव्वीस मध्ये महाराष्ट्रात दुष्काळ पडेल असा थेट निष्कर्ष काढणं योग्य नाही. त्यांचा अंदाज असा आहे की मान्सून सरासरीच्या आसपास राहण्याची शक्यता आहे. काही भागांमध्ये पाऊस कमी जास्त पडू शकतो, पण एकूण चित्र भयावह नाही. हे विधान महत्वाचं आहे, कारण ते अफवांवरती आधारित नाही. ते स्थानिक पातळीवरती निरीक्षण, मागील अनेक वर्षांचा डेटा आणि हवामानाच्या चक्राच्या अभ्यासांवर आधारलेला आहे. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांना यामुळे थोडासा दिलासा मिळतो. पण त्याच वेळी दुसरीकडे काही अहवाल सावध करणारेही आहेत. खासगी हवामान संस्था स्कायमेट वेदर सर्व्हिसेस यांनी दोन हजार सव्वीस साठी अल निनोचे काही प्राथमिक संकेत दिसत असल्याचं सांगितलं आहे. अल निनो म्हणजे पॅसिफिक महासागरात पाण्याचं तापमान वाढणं, ज्याचा परिणाम जगभराच्या हवामानावर होतो. भारतात अनेकदा अल निनोमुळे मान्सून अनियमित होतो, कधी उशिरा येतो, कधी कधी दिवसात जास्त पडतो. स्कायमेटच्या माहितीनुसार दोन हजार सव्वीस मध्ये मान्सून सरासरीपेक्षा कमी राहण्याची शक्यता पूर्णपणे नाकारता येत नाही. मात्र त्यांनी हेही स्पष्ट केलं आहे की हे अंतिम भाकीत नाही, तर सुरुवातीचे संकेत आहेत जे पुढच्या काही महिन्यांमध्ये बदलू शकतात. इथेच सामान्य माणसाच्या मनात गोंधळ निर्माण होतो. एकीकडे डख यांच्यासारखे अभ्यासक दुष्काळाची शक्यता नाकारतात, तर दुसरीकडे अल निनोचे संकेत सावध करतात. मग खरं कोणाचं मानायचं? याच प्रश्नाचं उत्तर शोधताना अधिकृत माहितीचं महत्त्व समजून घ्यावं लागतं. भारताची अधिकृत हवामान संस्था म्हणजे India meteorological department I M D ही संस्था मान्सूनचा लॉंग रेंज फॉरकास्ट साधारण एप्रिल किंवा मे महिन्यात जाहीर करते. कारण मान्सूनचा अंदाज देताना महासागरातील तापमान, वाऱ्यांचे प्रवाह, दबाव पट्टे, जागतिक हवामान प्रणाली यांचा सखोल अभ्यास करावा लागतो. डिसेंबर किंवा जानेवारीत दिले जाणारे अंदाज हे प्राथमिक स्वरूपाचे असतात. त्यामुळे दोन हजार सव्वीस साठी I am D कडून अद्याप अधिकृत अंदाज आलेला नाही. म्हणजे सध्या सुरू असलेली संपूर्ण चर्चा ही अपूर्ण माहितीनुसार तयार झालेली आहे. पण ही अपूर्ण माहिती ही शेतकऱ्याच्या आयुष्यावर खूप मोठा परिणाम करते, कारण शेती थांबत नाही, निर्णय घ्यावेच लागतात. आणि इथे एक महत्वाची गोष्ट लक्षात घ्यायला हवी, दुष्काळ म्हणजे फक्त पाऊस न पडणं नाही. पाऊस पडतोय, विहिरी कोरड्या आहेत, धरणात पाणी नाही, कॅनलला आवर्तन नाही, ही परिस्थिती ही दुष्काळाचाच एक प्रकार आहे. म्हणूनच दोन हजार सव्वीस मध्ये सरासरी पाऊस हा शब्द ऐकून शेतकरी थांबून विचार करतो, तो पाऊस योग्य वेळी पडेल का, योग्य प्रमाणात पडेल का? कारण शेतीसाठी पावसाचं वितरण हे पावसाच्या एकूण आकड्यांचं इतकंच महत्वाचं असतं.
मग एकोणीसशे बहात्तरचा दुष्काळ पुन्हा पुन्हा का पुढे आणला जातो? कारण भीती पटकन लोकांच्या मनात शिरते. पण वस्तुस्थिती अशी आहे की एकोणीसशे बहात्तर आणि आजची परिस्थिती पूर्णपणे सारखी नाही. तेव्हा सिंचन प्रकल्प कमी होते, पाणी साठवण क्षमता मर्यादित होती, हवामानाचा अचूक डेटा नव्हता. आज उपग्रह आहेत, पीक विमा योजना आहेत, मदत यंत्रणा आहेत. याचा अर्थ धोका नाही असं नाही, पण तो तसाच असेल असं ठामपणे म्हणणं वास्तवाशी प्रामाणिक नाही. या सगळ्याचा परिणाम फक्त शेतकऱ्यावर होत नाही. शेती अडचणीत आली की शहरात भाजी महाग होते, पाणी टंचाई वाढते, रोजगारावर परिणाम होतो. म्हणजे हा प्रश्न फक्त ग्रामीण नाही, तो संपूर्ण राज्याच्या अर्थव्यवस्थेशी जोडलेला आहे. आणि म्हणूनच सोशल मीडियावरती दुष्काळाची भीती वेगाने पसरते, कारण भीतीवर क्लिक मिळतात, पण त्या भीतीचा भार शेवटी शेतकऱ्याच्याच मनावर पडतो. म्हणून अनेक अभ्यासक एकच गोष्ट सांगतात, घाबरू नका, पण तयारी ठेवा. तयारी म्हणजे पिकांची विविधता, पाण्याच्या काटकसरीने वापर, पीक विमा योजना, स्थानिक हवामान अपडेट्सकडे लक्ष ठेवणं. शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी, हा प्रश्न फक्त दोन हजार सव्वीस पुरता मर्यादित नाही. हवामान बदल, पावसाची अनियमितता, तापमान वाढ हे सगळं आता अपवाद नाही, तर नवं वास्तव होत चाललं आहे. आज आपण दोन हजार सव्वीस बद्दल बोलतोय, उद्या दोन हजार तीस बद्दल बोलू, पण प्रत्येक वेळी प्रश्न तोच राहील. आपण अफवांवर विश्वास ठेवणार की तथ्य समजून घेणार? शेवटी पुन्हा तोच शेतकरी आठवा, तो अजूनही आकाशाकडे पाहतोय. भीती आणि आशा दोन्ही त्याच्या डोळ्यात आहेत. पाऊस येईल की नाही हे निसर्ग ठरवेल, पण त्या पावसाची वाट पाहताना आपण घाबरणार की समजून घेणार हे आपल्या हातात आहे. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, हा विषय जास्त लोकांपर्यंत पोहोचावा असं वाटत असेल तर शेअर करा आणि अशाच चर्चांसाठी या बोलूया चॅनलला Subscribe करा, कारण हा विषय इथे संपत नाही, तो तुमच्या, माझ्या आणि आपल्या सगळ्यांच्या उद्याशी जोडलेला आहे. भेटूया नवीन व्हिडिओत नवीन विषयासोबत. या बोलूया.